बघितलं तर जे आहे सध्या आता पावसाची स्थिती काय आहे डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा. सध्या जर आपल्याला स्वच्छ वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे आहे पुढचे काही दिवस जे आहे मात्र पावसाचे दिवस असणार आहे. एकंदरीत राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे पावसाचे ढग जमवण्याची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्हाला मी मार्क करून दाखवतो. आगामी काही काळामध्ये जे आहे ज्या ठिकाणी तुम्हाला मार्क या ठिकाणी केलेलं दिसत आहे या भागामध्ये जे आहे चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून जे आहे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर विविध भागामध्ये जे आता आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला आता मी दाखवतो सॅटेलाइट सध्या मी तुम्हाला दाखवतो की कोणकोणत्या भागामध्ये जे आहे पाऊस पडणार आहे. आता तरी जे पुढचे दोन ते तीन दिवस राज्यात कोणत्याही भागामध्ये पाऊस नाही, मात्र पुढचे काही दिवस जे राज्यात नक्कीच पाऊस या ठिकाणी होणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघा, तेवीस तारखेचा डाटा आपण या ठिकाणी अपडेट केलेला आहे. तेवीस तारखेला बघूयात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी मी तुम्हाला मार्क करून दाखवतो. नागपूर च्या आसपासच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी तुम्ही बघा ओडिसा, भुवनेश्वर या भागात जे आहे या ठिकाणी त्या मार्क केलेलं मी आहे. या ठिकाणी तुफानी पावसाचा अलर्ट आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे इकडं कोकण किनारपट्टी या ठिकाणी मी तुम्हाला मार्क करून दाखवतो. म्हणजे हा मुंबईपासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. शक्यता आहे ही तेवीस सप्टेंबरनंतर या ठिकाणी पाऊस आहे. म्हणजे तेवीस सप्टेंबरनंतर या ठिकाणी कोकण किनारपट्टीवर पावसाची शक्यता आहे. इकडं विदर्भातील नागपूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. बाकीचा भाग जो हा मधला पार्ट आहे या भागामध्ये पाऊस कमी आहे. म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला मार्क करून दाखवतो, या भागात थोडा पाऊस कमी आहे. या ठिकाणी मी तुम्हाला जे आहे पिवळ्या कलरने या ठिकाणी मार्क करून दाखवतो, त्या ठिकाणी जे आहे पाऊस कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे तेवीस तारखेपर्यंत. यानंतर जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी नागपूरच्या काही एक दोन भागात, मुंबईच्या एक दोन भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. आता आपण बघूयात पुढच्या काही दिवसात म्हणजे पुढच्या आठवड्याच्या शेवटपर्यंत कसा पाऊस असू शकतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता वातावरणात चेंज झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघा सत्तावीस सप्टेंबर रोजीचा अपडेट बघा, अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. या ठिकाणी बघा तुम्ही मुंबईचा हा जो भाग आहे या ठिकाणी तुम्हाला मार्क करून दाखवत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या भागात तुफानी पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. यानंतर जर बघितलं तर आपण थोडं मागे येऊन बघूयात पंचवीस तारखेची अपडेट काय आहे ती बघूयात. पंचवीस तारखेला या ठिकाणी जे अपडेट होत आहे तुम्हाला या ठिकाणी बघू शकता. पंचवीस तारखेला शेतकरी मित्रांनो नागपूरपासून तर जालनापर्यंत म्हणजे जवळपास बराचसा भाग जो आहे हा पावसाने व्यापलेला आहे. या भागामध्ये तुफानी स्वरूपाचा अलर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे तेवीस, चोवीस आणि पंचवीस नंतर राज्यात तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार असल्याची चर्चा या बातमी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.